ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, ब्राह्मण कन्येशी करुनिया लग्न, घडविला इतिहास नवा, घडविला इतिहास नवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती भिवाला जावई बुवा. हे गाणं तर तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंतरजातीय विवाह करून जातीची बंधने तोडली, समाजाला माणूस जातीला संदेश दिला. आज समाजात खूप आंतरजातीय विवाह होत आहेत. रोटी बेटी व्यवहार झाला तरच जातीची बंधने तुटतील, समाज अजूनच सुंदरपणे फुलतो, याने संपूर्ण देशाचा विकास होतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे अमेरिका, युरोपियन कंट्रीज. ते काळा गोरा रंगभेद, धार्मिक बंधने तोडून पुढे गेलेले आहेत. प्रेमविवाह केला म्हणून सासरच्यांनी जावयाला 5 वर्षांनी संपवलं. किती मनात राग असेल, धगधगती आग, द्वेष, राग 5 वर्ष अशीच मनात पेटून असेल. मुलीच्या घरच्यांनी जावयालाच संपवलं. येथे धर्माचेही बंधन नव्हतं ना जातीचे, दोघेही एकाच समाजाचे होते. प्रश्न होता तो एकाच ठिकाणी राहायला होते म्हणून. एकाच गल्लीत राहणारे हे दोघे पळून गेले आणि लग्न केलं. आपल्या मुलीच्या भविष्याचा, तिच्या संसाराचा विचार न करता असे कृत्य केलं गेलं. मुकेश यांनी 5 वर्षांपूर्वी त्याच परिसरातील बनसोडे परिवारातील पूजा नावाच्या तरुणीशी पळून जाऊन विवाह केला. तेव्हापासून शिरसाट कुटुंबीय आणि तरुणीच्या माहेरील मंडळींमध्ये वाद सुरू होता. मुकेश हा दुकानावर जाण्यासाठी घराबाहेर आला. त्यावेळी मुलीच्या माहेरच्या मंडळींनी कोयता चॉपरने त्याच्यावर मानेवर हल्ला केला. गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जीव गेला. मुकेशवर वार होत असताना त्याला वाचविण्याचा प्रयत्न करणाऱ्या मयताचा भाऊ, काका, काकू, 2 चुलत भाऊ, चुलत बहीण यांच्यावरही वार केल्याने ते देखील गंभीर जखमी झालेले आहेत. या प्रकरणी रामानंद नगर पोलीस ठाण्यात तरुणीचा भाऊ, काका यांच्यासह 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत मुकेशच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, मुलगी आहेत. या प्रकरणी पोलिसांनी या घटनेत 7 जण गंभीर जखमी झालेले आहेत. जखमींवर जळगाव शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रेमविवाह केल्याने मुलीच्या घरच्यांचे आपल्या जावयासोबत वैर निर्माण झालं होतं, असं मुलाच्या काकांनी म्हटलेलं आहे. तसंच विवाह झाल्यापासूनच ते त्याचा बदला घेण्याच्या संधीत होते. काल त्यांना मुकेश हा एकटा सापडला आणि त्यांनी कोयता लाठ्याकाठ्यांनी त्याचा जीव घेतला, त्याच्यावर वार केले, असंही मुलाच्या काकाने म्हटलेलं आहे. 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म स्वीकारून हीच जाती धर्माची बंधने तोडण्यासाठी बौद्ध धम्म स्वीकारला. आज आपण सारा भारत बौद्धमय करायच्या बाता करतो, पण बौद्धच बुद्धमय झालेत का? बुद्धमय होणे म्हणजे व्हॉट्सअपला स्टेटस ठेवून फुशारकी मारणे नव्हे. खूप छान छान स्टेटस ठेवतात, रोज एक नवीन विचार स्टेटसला मांडतात, मात्र आचरण शून्य. एखाद्या व्यक्तीवर आयुष्यभर तिरस्कार करायचा आणि याच तिरस्काराने अशा घटना घडतात.
आधी स्वतःला चांगले संस्कार लावून घ्या, मग मुलांना योग्य संस्कार लावा. तुमचेही संस्कार बुरसटलेले आणि मुलांकडून काय चांगली अपेक्षा करता? नुसतं buddha विहारात जाऊन buddha वंदना आणि राजकारणाच्या गोष्टी करून भारत बुद्धमय होणार नाही. आधी मनातून सुरुवात करा, मग घर आणि समाज. करुणेचा भाव मनात असावा लागतो, तेव्हा मन बदलता येतं. रागीट कुचकट स्वभावाने buddha सांगाल तर तो कसा लोकांपर्यंत पोहोचेल? अरे जग पुढं चाललेलं आहे. हे विश्व जेवढं पुढं जाईल तेवढ्या ह्या जातीच्या भिंती तुटत राहतील. त्यामुळे आंतरजातीय प्रेमविवाह किंवा प्रेमविवाह होत राहणारच. हे स्वस्थ समाजाचं लक्षण आहे. विषय काय आणि मी बोलण्याचा ओघात कुठून कुठपर्यंत आलोय. कॅमेरा समोर आला की माझ्या नावातला buddhaच बाहेर येतो. असो, तर बाबांनो, आपण पुढे चालत आहोत. त्यामुळे वेगवेगळ्या जाती धर्माचे, पंथाचे, देशातले, राज्यातले, शहरातले, गावातले, गल्लीतले लोक एकत्र येणारच, संपर्क वाढणारच आणि प्रत्येकजण आपल्या मनाला आवडेल असा जोडीदार निवडणार. आपल्या मुलाने किंवा मुलीने निवडलेला जोडीदार योग्य असेल तर राहू द्या त्यांना एकत्र, करू द्या त्यांना संसार. असेल थोडीफार तफावत तर मुलांना सांगा, समजावून नसतील ऐकत तर हे असं होतं, मग तुम्ही राग मनात ठेवता आणि असं होऊन बसतं, जे साऱ्या पिढ्यांचं नुकसान होतं. त्यामुळे मुलांना चांगले विचार द्या, घरात पॉझिटिव्ह वातावरण असू द्या. मुलांनी पण चांगले घर, चांगले विचार असणार आहे मुलाशी प्रेम करा किंवा मुलीशी प्रेम करा. आई वडिलांची अपेक्षा काय असते? आपल्या मुलांचं चांगलं व्हावं. आई वडिलांना कळताच आई वडिलांनी म्हटलं पाहिजे हा मुलगा किंवा हा मुलगी छान आहे किंवा मुलगी छान आहे, काही हरकत नाही. असो, या मुलांचं काय याचा तिच्या घरच्यांनी विचार तरी केला का? तिने ज्याच्यासोबत पूर्ण आयुष्य घालवायची स्वप्न पाहिली त्यालाच तुम्ही संपवून टाकलं. यापेक्षा दुर्दैवी काय असू शकतं? मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.